नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 11 फेब्रुवारी 2024 आणि मित्र हो, आता दुपारचे 1 वाजून 45 मिनिटं झालेले आहेत. मित्र हो, विदर्भासाठी पुढील 24 तास धोक्याचे, हवामान विभागाचा या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा. सविस्तरपणे माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार येत्या पुढील 24 तासात विदर्भात विजांच्या कडकडासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस सोबतच बहुतांश ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. काल दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सायंकाळी विदर्भातील वर्धा, चंद्रपूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विजांच्या कडकडासह पाऊस व गारपीटसुद्धा झालेली आहे. यामध्ये खास करून चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा, माढेळी, टेमुडा, भद्रावती परिसरातील मोठ्या प्रमाणात गारांचा पाऊस झालेला आहे. परिणामी येथील रब्बीतील जे काही काढणीला आलेले जे पिकं होते, हरभरा, गहू, ज्वारी यासारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणात या गारपिटीमुळे नुकसानसुद्धा झालेले आहेत. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील 24 तासात विदर्भात बहुतांश ठिकाणी वादळी पाऊस व गारपीट होण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. यामध्ये चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी पावसासोबत गारपिटीची शक्यतासुद्धा वर्तविण्यात आलेली आहे. सोबतच अमरावती, अकोला आहे, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये वादळी स्वरूपाचा हलका पाऊस होण्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे.